तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपली युट्यूब वरती व्हिडिओ येत नाहीये आणि का येत नाही हे तर सगळ्यांना कारण माहितीच आहे, बरोबर आहे?
हो.
तुम्हाला सगळ्यांना कारण माहितीच आहे की आपले व्हिडिओ काय येत नव्हते. तर पहिली गोष्ट म्हणजे आम्ही आता कसं झालं ते काय झालं नेमकी सागरला हे सगळं सांगतो तुम्हाला आम्ही. 7 तारखेलाच ना? 7 तारखेला, 7 तारखेला इथं नाटक चालू होतं, म्हणजे संगमनेरमध्ये नाटक चालू होते, महानाट्य होतं.
हो, 7 तारखेला.
त्या नाटकाला आम्ही गेलो होतो, मी, ऋतू, भूमिका आणि मम्मी. संदीप काय आला नव्हता आमच्यासोबत. तर त्यावेळेस विषय काय झाला, आम्ही 5:30च्या आसपास गेलो, तिकडे जास्त गर्दी असते म्हणून आम्ही लवकर गेलो होतो. आणि 6:30ला, 6:30 6:45ला नाटक सुरू झालं. तर नाटक सुरूच झालं आणि तेवढ्यात आम्हाला फक्त 5-10 मिनिटं झाले असतील नाटक सुरू होऊन. मग हा नाही, सॉरी, 7:30 वाजता नाटक सुरू झालं, बरोबर?
मी फोन केला तुला.
हो.
7:30 वाजता नाटक सुरू झालं. तर त्यानंतर संदीपचा आम्हाला मेसेज आला 7 वाजून 45 मिनिटाच्या आसपास की मम्मीच्या मोबाईल मेसेज आला, सागरनी सुसाईड केली करून. हे संदीपला कळालं. आणि तिकडे एकतर जामर लावेल होतं, जामर म्हणजे कॉल येतो पण कॉल उचलल्यावर बोलताच येत नसायचा, आवाजच जात नसायचा पुढं, तिकडून आम्हाला काहीच कळत नसायचं. आम्ही याला मग मेसेजचा रिप्लाय द्यायचा तरी पण मेसेज पण लवकर सेंड होत नसायचा. मग आम्ही तिकडून लगेच नाही का बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर संदीपला कॉल केला, तर संदीपने सांगितलं असं असं झालंय करून, सागरनी सुसाईड केली करून. मग आम्ही घरी गेलो. तिकडे भरपूर गर्दी होती, कमीत कमी 60-70 हजार माणसं असतील. त्या गर्दीतून आम्ही बाहेर निघालो. नंतर घरी आल्यानंतर आम्हा सगळ्यांना भरपूर मोठं दुःख झालं. भरपूर म्हणजे आम्ही विचार पण केला नव्हता, कधीच विचार केला नसेल, तुम्ही सुद्धा विचार केला नसेल. भरपूर सगळ्यांना त्रास झाला. आणि आता हे म्हणायचं आहे आम्हाला की त्यानंतरचा विषय, आम्ही सगळे संध्याकाळी 10:30 वाजता संगमनेरवरून मुंबईला निघालो. तुम्हाला तर माहितीच आहे सागर कोण आहे, बरोबर आहे? सागर कोण आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सागर माझ्या सख्या आत्याचा मुलगा सागर. तो असतो मुंबईला राहायला असतोय. मध्ये 2 महिने तो इकडे आला होता, असंच जरा एन्जॉय करत होता, इकडे येऊन मस्त राहिला होता तुमच्यासोबत, म्हणजे आपल्या प्रत्येक ब्लॉग मध्ये होता, तुमच्यासोबत बोललेला पण येतो. म्हणजे असा विषय झाला. आणि आम्ही अचानक 10:30 वाजता निघालो इथून. मुंबईला गेल्यानंतर आम्ही 3च्या आसपास पोहोचलो. तर त्यावेळेस आम्ही म्हणजे सागरने सुसाईड केली एवढंच कळालं, पण का केली काय नाही हे कारण अजून कोणालाच माहिती नाहीये, कोणालाच माहिती नाही.
कोणालाच नाही.
काहीच नाही.
आम्ही सगळे म्हणजे सगळे दुःखी आहे. आणि मेन म्हणजे म्हणून आपले 7 एक दिवस व्हिडिओ आले नाही. म्हणजे व्हिडिओ सोडू तरी कसे आम्ही हे विचार करायचो, कारण की प्रत्येक सोबत कधी कधी कोणता व्हिडिओ काढायचा म्हटलं की सागरला आम्ही सांगायचो की सागर आमच्या सोबत असायचा, मोबाईल धरायला असो किंवा कशाला असो, बरोबर आहे का नाही?
भरपूर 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 म्हणजे लागन तेवढी त्यांनी इतकी मेहनत केलेली.
प्रत्येक गोष्टीत त्यांनी मदत केलेली.
आपल्या सॉंगच्या शूटिंगच्या वेळेस तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, शूटिंगच्या ब्लॉगमध्ये त्यांनी कसलीच कमतरता पडून दिलेली नाहीये. दरवेळेस तो आपल्या सोबत होता आणि विचार पण केला नव्हता कधी की त्याचं असं होईल करून. अजून पण म्हणजे आणि आम्हाला हे पण बोलायचं होतं तुम्हाला, हा, आणि मम्मी आणि आदित्य हे दोघं मुंबईलाच आहे अजून पण.
अजून पण.
आम्ही चौघच निघून आलेलो इथं, मम्मी आणि आदित्य मुंबईलाच आहे. आता ते माहिती नाही कधी येणार, एकतर आत्याला पण भरपूर त्रास होतोय. हे सगळं चालूच आहे आता आमच्या घरी, म्हणून आम्ही सगळे म्हणून व्हिडिओ येत नव्हते. पण आता इथून पुढे आम्ही नाराज तर आहे, मनातून तर दुखतंय, पण आम्हाला तुम्हाला पण हसवणं गरजेचं आहे.
हा, सगळे इंस्टाग्रामला मेसेज करतात का ब्लॉग कधी येणार.
आता आम्ही जेवढं हा, कमीत कमी किती मेसेज, सॉरी, कमीत कमी 1500 ते 1800 कमेंट्स हे झाले की काय झालं सागर दादाला. तर सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतोय आम्ही की आपल्या सागरनी सुसाईड केलेली आहे आणि त्याचं कारण आम्हा कोणालाच माहिती नाहीये, कोणालाच म्हणजे कोणालाच माहिती नाही, त्या घरात सुद्धा कोणाला माहिती नाही. आणि एवढं म्हणजे सांगू शकत नाही, सारखं सारखं ते बोलणं म्हणजे त्रास होतो. आम्ही आता तुम्ही बघितलं असेल भूताचा ब्लॉग बघितला असेल, भूताचा ब्लॉग,
प्रत्येक अशी गोष्ट आहे का त्यांनी भरपूर म्हणजे आठवणी
परत गाण्यांचा ब्लॉग.
भूताचा ब्लॉग, म्हणजे आमच्यापाशी भरपूर आठवणी त्याच्या.
ठेवल्या आमच्या.
प्रत्येक ब्लॉग मध्ये आपल्यासोबत तो शेअर झालेला आहे. प्रत्येक ब्लॉग मध्ये त्यांचे प्रत्येक फोटो, आम्ही या घरात राहणं, त्यासोबतच खेळणं, हे ते सगळं सगळं आठवतं आम्हाला. पण तरी पण आम्ही डायरेक्ट म्हणजे एकदम शांत बसले. आम्हाला असं वाटतच नाही की तो गेलाय करून आम्हाला सोडून.
असं वाटतं का तो अजून पण आहे, पण मुंबईला आहे.
अजून पण आहे पण मुंबईला, असं वाटतं की येईल तो, असं नाही का. आता त्यावेळेस विषय काय झाला, तिथं म्हणजे अंत्यविधी करून वगैरे आलो आम्ही आणि तिकडं मला सागरची आठवण आली नाही अचानक मध्ये. मी म्हटलं सागरला फोन लावा करून काहीतरी मला मागवायचं होतं, पण नंतर लक्षात आलं की यार सागर तर आपल्यात राहिलाच नाहीये. त्यानंतर आम्ही तुम्हाला सांगतो भरपूर टेन्शन आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना भरपूर टेन्शन, आणि आपल्यापाशीच त्याच्या भरपूर म्हणजे व्हिडिओ असतील किंवा काय असतील, सगळ्या आठवणी आपल्यापाशी आहेत आणि त्या कायमस्वरूपी राहणार आहे.
आठवणी आहे.
आपल्या सॉंगचं शूटिंग झालं, सॉंग मध्ये पण तो होता, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तो होता.
सगळं म्हणजे सगळं त्यानेच केलं होतं.
हा
सॉंगच्या टायमिंगला पण सगळं त्यानेच मदत केलं
हा,
भरपूर मदत केली
होतं.
सॉंगच्या टायमिंगला सुद्धा इतकी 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 मेहनत केली होती त्यांनी.
एवढी.
तुम्हाला सांगतो कमीत कमी 1.5 ते 2 महिने आमचं चालू होतं की गाणं शूटिंगचं.
सॉंग
मग तो माझ्यासोबत दररोज असायचा. तो इथं आला होता, त्याला जरा मुंबईला राहायला जरा तो टेन्शन मध्ये यायचा, काही माहितीच नसेल तिला कसलं टेन्शन यायचं, तरी पण तो इकडे येऊन राहिला आमच्यासोबत. इथं आल्यानंतर तो एकदम फ्री होऊन जायचा, फ्री होऊन जायचा, एकदम व्यवस्थित राहायचा.
लय भारी राहायचं एकदम.
आणि हातामध्ये बाबा वारले आणि मुंबईला गेलो होतो. तुम्हाला सांगितलं होतं आपण, नव्हतं सांगितलं की?
नाही अजून काय.
हा, आता मध्ये फक्त सागरच्या अगोदर 20-25 दिवस अगोदर बाबा वारले होते सागरचे.
सागरचेच बाबा.
त्यावेळेस आम्ही मुंबईला गेलो होतो. आणि त्यानंतरच आता 20-22 दिवस झाले त्यात सागरनी पण असं करून घेतलं, ते काहीच कळालं नाही आम्हाला. आणि कसं काय केलं हे ते आता आम्ही खरंच एवढं सगळं तुम्हाला सांगू शकत नाही, कारण की आम्हीच खूप त्रासामध्ये आता. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला समजून घेतलं. 7-8 दिवस आम्ही व्हिडिओ नाही टाकले तरी पण भरपूर जणांच्या कमेंट्स हे पण आल्या की दादा तुम्ही निवांत झाल्यानंतर व्हिडिओ टाका, तुमचं दुःख समजू शकतो आम्ही, वहिनी हे सगळे म्हणजे तुम्ही आम्हाला बोलले, हे खरंच तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही आमच्यासोबत असंच राहा. आणि आपला खरंच चांगला आपल्यासोबतचा कायम असणारा आपला सागर आपल्याला खरं आता सोडून गेलेला आहे. आणि विचारच नाही, असं कधी वाटतच नाही तो गेलाय करून. आम्हाला अजून पण हेच वाटतं की तो मुंबईत आहे, तो मुंबईत आहे. आणि तुला जसं त्याला जसं म्हणजे त्याला कधी पण इकडे यायची इच्छा झाली ना तो यायचा. पण जास्त आता मागं तो 2 महिने इथं होता, त्यापाशी ना सॉंगच्या शूटिंगच्या वेळेस मी त्यापाशी पैसे दिले होते सांभाळायला, पैसे दिले होते.
सगळं व्यवस्थित.
पैसे म्हणजे सगळा हिशोब मी म्हटलं होतं सागर फक्त तूच करायचंय माझ्या आपल्या गाण्याचा काय हिशोब होईल हे ते सगळंच करायचंय. त्यानंतर तुम्हाला ऋतू सांगेल काय झालं.
त्यानंतर त्यांनी एक एक म्हणजे असं एक एक रुपयाचा हिशोब केला होता आणि त्याच्याकडं यांनी 350 रुपये दिले होते म्हणजे शेवटला, आणि त्याच्यातले फक्त 22 रुपये राहिले होते, ते त्यांनी मंदिरावर ठेवले होते. तो क्षण मी कधीच विसरू शकत नाही. मी म्हणलं अरे 22 रुपये तर राहिले, ठेव तुझ्याकडं, काय होतं ठेवलं तर.
शेवटचे 22 रुपये.
तर नाही नाही म्हणे, विनूदादांनी मला हिशोब करायला दिले होते, त्याच्यातले फक्त सांगा हे 22 रुपये राहिले.
ते 300 रुपये नव्हते, मी त्याला 3,500-4,000 रुपये दिले होते, त्यातून ते उरलेले तिला 300 वाटले असेल, पण त्यातून ते उरलेले 22 रुपये अख्ख्या 3,500-4,000 रुपये मधला हिशोब त्यांनी बरोबर एक एक रुपया त्यांनी त्या मोबाईल मध्ये लिहून ठेवला होता की याच्या याच्या कामाचे पैसे. त्यावेळेस मी नव्हतो घरात, तर त्याला जायचं होतं मुंबईला, तर त्यांनी पैसे मंदिरावरती ठेवून गेला की ताई विनोदादाला सांग करून त्या आपल्या दादाने मला जे पैसे दिले ते त्यातून एवढे एवढे पैसे उरलेत करून.
मंदिर.
मग म्हणजे बघा ना 22 रुपये सुद्धा तो इथं मंदिरावरती ठेवून गेला, स्वतःच्या खिशात नाही ठेवले का काय. आता ऋतू त्याला म्हटली पण होती अरे काय नाही म्हणे राहू दे करून तुझ्यापाशी, म्हणजे नाही नाही मला विनोदाने सगळा हिशोब सांगितला होता ठेवायला करून.
हा, मी म्हणलं अरे राहू दे ना.
म्हणजे एवढा भारी पोरगा होता. त्यानंतर आम्ही मध्ये गेलतो ना आता, त्यावेळेस त्यांनी बाबाच्या वेळेस सुद्धा आम्ही बाहेर गेलतो. मला त्यावेळेस आहे ना बाबाची अंत्यविधी झालती ना, संध्याकाळचा विषय, रात्री 3:30-4च्या आसपास मला खोकला आला होता, लई खोकला आलता. आणि त्या मला मी खोकला चालू होता आणि त्या खोकल्यात ना मला संध्याकाळी औषध आहे का नाही खोकल्यात ते माहितीच नव्हतं आम्हाला, मला माहितीच नव्हतं. त्यावेळेस मी सागर आणि सागरचे पप्पा आम्ही एका रूममध्ये झोपलेलो होतो. तर सागरनी 3:30-4 वाजता मला खोकल्याचं औषध उठून पाजलं होतं. ते औषध आहे ना, घरात औषध होतं, त्या औषधावर काय नाव होतं ते सर्च केलं गुगलला. ते सर्च करून मग त्यांनी बघितलं की हा खोकल्याचं आहे का नाही. म्हणजे त्या टायमिंगला त्यांनी उठून माझ्यासाठी, म्हणजे असं आहे की कोणताच विसरायसारखं नाही सगळं.
म्हणजे ना तो प्रत्येकाची काळजी करायचा प्रत्येक वेळेस.
प्रत्येकाची काळजी करायचं, कोणी असो.
मम्मीची तर सगळ्यांवर जीव, ऋतुताई तुला,
सगळ्यांवर जीव होता त्याचा.
हा.
भूमिताई सारखं, ऋतुताई, भूमिताई, मामी, वीरूदादा सगळ्यांना.
कुठून पण आला ना तर ऋतुताई भूमिताई सारखं करायचा, नेहमी जवळ यायचा.
आणि काय प्रँक वगैरे काढायचा असेल ना, त्याला म्हणलं ना सकाळी, सागर आपल्याला उठायचं बरं का सकाळी लवकर, तो
हा, चला काढू.
हा.
उठायचा, माझ्यासोबत असायचा. परत मी मुंबईला गेलो ना, मुंबईला पण मला फिरायला घेऊन जायचा.
हा.
माझ्या खिशात पैसे नसले ना तरी तो मला म्हणायचा, चल संदीप दादा मी आहे करून.
म्हणजे मुंबईला गेलो ना आम्ही, कोणी पण असो आमच्यातलं एक जण कोणी जरी गेलं ना तर मुंबईला पहिला फोन आम्ही फक्त करणार तर सागरला.
सागरलाच करणार.
सागरची तुम्हाला भाऊ माहिती आहे, सागर, मयूर आणि विशाल हे तिघ भाऊ आहेत. आणि त्यातलं जास्त आम्ही सागर सोबत कॉन्टॅक्ट असायचा. मयूर पण आहे, विशाल तर त्याचा तो कामातच असतो म्हणून आम्ही त्याला जास्त कॉल वगैरे करत नसतो. मयूर आणि सागर पण जास्तीत जास्त आम्ही मुंबईला गेल्यानंतर फक्त सागरला कॉल करायचो. आम्ही कुठेही असो, संगमनेरमध्ये कुठेही, सॉरी मुंबईत कुठेही असो, त्यावेळेस तो सागर तिकडे यायचाच. तो म्हणायचा आलो एवढ्या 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 वेळात तो तिथे यायचाच. पण असं कधीच नाही की त्यांनी कुठं आम्हाला त्रास दिला की कोणालाच नाही एकदम. पण त्यांनी हे का केलं आम्हाला काहीच समजलेलं नाही. एवढंच सांगतो, आता आम्ही जास्त काहीच बोलू शकत नाही. आणि इथून पुढे आपले आमच्या मनात दुःख भरपूर आहे आणि आम्ही ते राहणारच आहे कायमस्वरूपी. असं नाही की ते दुःख राहणार नाहीये, पण तरी पण आम्ही ब्लॉग काढणार आहे. आता इथून पुढे आपले ब्लॉग येत जातील थोडेफार थोडेफार. आता जसं आता दरवेळेस तर सांगू नाही शकत की तुम्हाला आम्ही दुःखीत आहे, दुःखीत आहे, दुःखीत आहे. एवढं आम्ही जेवढं आहे दुःखीत तेवढं आता झाकून ठेवणार. जेवढं दिसतंय तेवढं मन, जेवढं मन जळतंय तेवढंच जळणार. बाकी आम्ही कोणाला जास्त दाखवू शकत नाही की काय नाही. तरी पण आता बोलतील की लोक तुम्ही सागरच्या नावाने येते नाही का यूज करू राहिले असं तसं, हे काहीच नकोय आम्हाला.
आणि आम्ही व्हिडिओ काढणार पण नव्हतो, पण सगळ्यांचं म्हणणं होतं का सागरला नेमकं झालं तरी काय, त्यावर आम्ही हा एकच व्हिडिओ काढणार आहे.
हा. हा. सागरनी सुसाईड केलेली, तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की सागरनी सुसाईड केलेली. आणि हा व्हिडिओ इथेच आपण एंड करूया. परत आपण भेटूया तुम्हाला लवकरच, सगळे भेटत जाऊ आम्ही. चला बाय बाय.